Hey guys, welcome to my channel. आज आम्ही निघालेलो आहोत भीमाशंकरला. पुण्यापासून भीमाशंकरचं अंतर जवळपास 100 किलोमीटर आहे. आता वाजले आहेत सकाळचे 6:30. आता जायला तरी 2-3 तास तरी लागतीलच.
भिमाशंकर हे महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यात वसलेले एक प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. भिमाशंकर हे भारतातील 12 ज्योतिर्लिंगापैकी एक आहे आणि येथे भीमा नदीचा उगम होतो.
कुठं आहे तू? खाल्लं का काय? बर बर, 5 मिनिटात पोहोचतो मग.
थोडं नाश्ता पाणी झाल्यानंतर आम्ही निघालो भीमाशंकरकडे.
हे आमचे हुशार माणूस एकदम आनंद साजरा करताना भीमाशंकरला जवळ आलेला आहे, त्याच्यामुळे त्याला खूपच आनंद झालेला आहे. हे आमचे नितीन शेठ, बघा तो आनंद, उत्साह, जल्लोष.
इथून 300 मीटर, 500 मीटर, 500 मीटर.
फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत भीमाशंकरला. आता आम्ही दर्शन घेणार आहोत.
इकडचं काढणार.
कोणकोणते स्थळ आहे इथं? भरपूर आहे. विसरलास का पासवर्ड?
उलटा करू राहिलो मी.
चमन
हेल्मेट लावताना नितीन भाऊ शिरसे यांना आता यश आलेलं आहे.
असला व्लॉग नको बनवू रे, तुला कोणीच बघणार नाही.
त्यांनी काढले नाही लावत आहे, टाइमपास करतोय.
द्या.
द्या.
दरी घाल याच्यात.
झाले,
पहिले हे घ्या ना.
दे पैसे दे आता.
लावा ना तुम्ही बी.
लावतो ना मी पण.
यायला.
मग ते शोभून दिसत असेल तुला.
हा, अंदाज येतो पहिल्यापासून.
काही अपलोड दिसला, भारी दिसायला.
हा का?
हो का पूजा.
नाही झालं का?
हा झालं,
का हे यांचा एक काढ.
ए दिला का पैसे?
काढलं काढलं. चल.
हा, दिले दिले.
नेटवर्क दिसलं खाऊन.
याला विचारायचं का आपण कशावर काय परिणाम होतो? तुला लागेल भावा, आता गरज आहे तुला. लय रिसर्च केली आहे त्याच्यावर, बघ एखादी उपयोगाची वस्तू असू शकते तुझ्या.
मी बघितलं आधीच नाही.
मी पण रे, मी पण.
मला घ्यायची.
दिसलं पाहिजे ना.
वीस ते तो थोडं बी बाजून करणं जरा त्यातच येऊ राहिला अर्धा.
हा फोटो नाही काढत, व्हिडिओ काढतोय.
हे हेमाडपंथी पद्धतीचे मंदिर आहे. सुमारे 1200 ते 1400 वर्षापूर्वीचं आहे. मंदिराच्या छतावर आणि खांबावर खूपच छान नक्षीकाम आहे. भीमाशंकरचं छानसं असं दर्शन आमचं झालं.
चला.
जो चांगला आहे तो घेऊयात.
तुला हा कलर आवडेल ना?
मला सगळं चालतं. हे कंदी घ्यायचा आहे का हवा घ्यायचा असं म्हणतो मी.
पावशेर द्या बरं. हे पावशेर.
कंदी घ्यायचा का? त्याच्यात काय फरक आहे? याच्यात काय फरक आहे?
काय नाही, कलरचा फरक आहे बाकी नाही.
150, 150, 150. मला वाटत नाही होतं.
लपून ठेव म्हणा तिला घाल.
हा चांगला असतं, चांगला असतं. हे वाजतच नाही बाबा.
बस झालं ना एवढं.
हा बस झालं की.
कलर पाहून विचार.
किती रुपयाचे आहे ते?
हा तेच 40 एक रुपयाला पाहिजे.
किती रुपयाचे आहे? कुठे काका?
30-40 पर्यंत.
थांब ना, आता सगळंच लावतो का? आधीच लावलेलं नाही टिक्का.
इकडे लावतो चालतं ना तुला, इकडे लावतो ना तुमच्या.
इकडे चाल. काय झालं? सगळीकडे लावतो.
बाबा कुठे गेले?
इथं इथं इथं.
तुम्हीच आहे का? छोटा डमरू पाहिजे ना.
60 रुपयाला मी म्हणतो आहे बघ. 60 रुपयाला आहे.
अरे तुम्ही द्यायचाच रेट सांगा ना डायरेक्ट, कमी कुठं करायला लागते? 60च रुपये का?
50 द्या.
नाही नाही, आम्हाला 3 घ्यायचे.
तो दुबार
त्याच्या खाली नाही, 50 खाली.
<laughs> चल 50 रुपये म्हणाल ते.
50 रुपये
छोटे एकदम छोटे डमरू घे. चल हे, हा, चलो
मेन मंदिरातलं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही भीमा नदीच्या उगम स्थानाकडे चाललेलो आहे.
आम्ही चाललोय उगम स्थानाचा. मी पण चाललेलो आहे.
भीमा नदी उगम पंचगादी डांकिनी देवस्थान ट्रस्ट
आणि हा आमचा जंबुरा आहे, हा जंबुरा आहे आमचा
चंबोरा.
बंबुरा.
बम्मा मोले.
दिल की रात कोले.
दगड घेतला काय आता हे? म्हणलं काय करायचं याला?
आता आलेलो आहे आम्ही भीमा नदीच्या उगमस्थानाकडे. थांब, ते काय लिहिलंय? श्री क्षेत्र भिमाशंकर येथील भीमा नदी उगम व पंचगंगादी देवस्थानाचे महत्व.
ये बाय उगम स्थान.
ए, तिथं लय पाणी सुसू बरं का,
हा, ते डुबून जाशील डायरेक्ट, ओढून घेते मध्ये.
अरे नको सुसू नको, राहू दे.
पाणीच नाही इथे.
मध्ये काय सुचून मग चप्पल काढेल पाहून.
हे बंदर मामा. आता आम्ही सीताराम बाबा आश्रमकडे चाललेलो आहे.
गाडी होती, ब्रेकच नव्हत लागत.
अरे शेरू, हाय शेरू.
कुंड आहे भावा इथं, तुला पोहता येतं का रे?
हा, तुम्हाला पोहत शिकवतो ना मी.
हे चप्पल आपण तिथंच काढायला पाहिजे होती तिथे. कुठं? आणि तिथं काढू ना.
हॅलो.
लोक तर भरपूर येत होते, पण इथं कोणच दिसत नाही.
लोक दुसऱ्या कामाला गेला.
वा, किती भारी.
पोचता नाही बी.
सगळे ठिकाणं पूर्ण झाल्यानंतर आम्ही आता माघारी निघालो. आपल्या भीमा नदीचं पाणी एकदमच स्वच्छ आहे आणि त्याच्यामुळे आम्ही ह्या पाण्यामध्ये जरा वेळ पाय बुडवून बसतोय आणि पाणी खूपच थंड आहे.
नाही लागेल बरं का पायाला.
ए, ते ब्लॉक ब्लॉक ब्लॉक. मग विलन झाला.
पाण्यात पाय बुडवल्यानंतर खूपच भारी वाटतंय. निसर्गाच्या सानिध्यात खूपच शांत आणि निवांत वाटतं.
ए, चांगला आहे पिक्चर, लय भारी.